Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. प्रेमाची गोष्टीचा आज एपिसोड हा लेकापासून दूर झालेल्या बापाच्या मनातील दुःख दाखवणारा असणार आहे. सागर मुक्ताच्या संसारात आग लावण्यासाठी सावनी प्रयत्नशील आहे. आता या कटात ती नकळतपणे आपला लहान मुलगा आदित्यचा वापर करत आहे. आदित्यने सागरला आपल्या पासपोर्टवरील वडिलांचे तुमचे नाव बदलून हर्षवर्धन यांचे नाव ठेवायचे आहे असे सांगितल्याने सागर मनातून दुःखी झाला आहे. आता मात्र आदित्यच्या एका फोन कॉलमुळे सागरच्या डोळ्यात आनंदाश्रू येणार आहेत. तर दुसरीकडे स्वाती आणि तिच्या नवऱ्यासाठी मुक्ता चिंतेत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत आता नवीन वळण आले आहे. सध्या बॉलिवूड अभिनेत्री यामी गौतम ही तिच्या आगामी आर्टिकल तीनशे सत्तर या चित्रपटामुळे चर्चेत आहे. या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांना चांगलीच उत्सुकता लागली आहे. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या चित्रपटाचा उल्लेख केला आहे. आपल्या जम्मू दौऱ्यात पंतप्रधान मोदींनी या चित्रपटाचा उल्लेख केला. आपल्या सभेत बोलताना पंतप्रधान मोदी यांनी चित्रपटाबद्दल भाष्य केलं आहे. जम्मू येथील एका सभेत बोलताना पंतप्रधान मोदी यांनी भाषणात जम्मू काश्मीरसाठी असलेले विशेष कलम अनुच्छेद तीनशे सत्तर हटवण्याबद्दलच्या निर्णयाचा उल्लेख केला. या दरम्यान पंतप्रधानांनी म्हटले की आता अनुच्छेद तीनशे सत्तर वर एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे. सिने दिग्दर्शक निर्मिती किरण राव सध्या चर्चेत आहे. किरणचा लापता लेडीज हा सिनेमा एक मार्चला सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. सध्या ती या सिनेमाचं जोरदार प्रमोशन करत आहे. प्रमोशन दरम्यान आमिर खानचा ब्लॉकबस्टर सिनेमा पसंतीस न उतरला असल्याचं किरण रावने सांगितलं आहे. अगबाई सासूबाई मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता आशुतोष पत्की घराघरात लोकप्रिय झाला. या मालिकेत बबड्या म्हणून भूमिका साकारणारा आशुतोष पत्की आता छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच लॉन्च करण्यात आलाय. या मालिकेत अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर देखील दिसणार आहे. सध्या छोट्या पडद्यावर विविध वाहिन्यांवर नवीन मालिका सुरू होत आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवर नव्या मालिका सुरू होणार आहेत. येत्या अठरा मार्चपासून सुरू होणाऱ्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आशुतोष पत्की झळकणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून आशुतोष टीव्ही मालिकेमध्ये कमबॅक करत आहेत. त्याशिवाय रंग माझा वेगळा फेमस अभिनेत्री रेश्मा शिंदे देखील या मालिकेत प्रवाहवर कमबॅक करत आहे.
मी होणार सुपरस्टार हा कार्यक्रम काही दिवसांपासून प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करत आहे. या कार्यक्रमाचे विविध पर्व प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहे. आता या कार्यक्रमाचं नवं पर्व अर्थातच मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन हा धमाकेदार डान्स रियालिटी शो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.